आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. चिदानंद बसवप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं ऊसतोड मजुरांच्या मुलांसाठी तंबू शाळा सुरू. नणदी येथील चिदानंद बसवप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना आणि कर्नाटक शासनाच्या शिक्षण विभागाचे क्षेत्रीय शिक्षण अधिकारी कार्यालय चिकोडी आणि क्षेत्र समन्वयक कार्यालय चिकोडी यांच्या वतीनं महाराष्ट्रातील बीड, जालना, परभणी जिल्ह्यातून ऊस तोडणी व वाहतूक करण्यासाठी आलेल्या मजुरांची मुले शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना परिसरात तंबू शाळा चालवण्यात आली. यावेळी कारखान्याचे महाव्यवस्थापक एन एस हिरेमठ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ऊस तोडणीसाठी आलेल्या मजुरांची मुले शिक्षणापासून वंचित राहू नयेत व प्रत्येक मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. तसेच कारखान्यातील मुलांना लागणारा पोषण आहार, दुपारचे जेवण, पाठ्यपुस्तके, वह्या, पेन व इतर साहित्य शिक्षण विभागातर्फे देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी क्षेत्रीय समन्वयक I S Ikkalmar, C R P Chikodi Marathi विभागाचे S M Mane, G S Kamble, P D Majalatti, Ganga sugar स्कूलचे शिक्षक व्ही एन रावणगोळ, शाळेचे शिक्षक S S Koli, P M Thombare, G M Dharmoje आणि कारखान्याचे अधिकारी अनिल शेट्टी माळी, सुभाष खोत, तात्यासाब मत्तीवडे, उदय कागले, बीड जिल्ह्यातील ऊस मक्तेदार व त्यांची मुले उपस्थित होती. प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.
कार्यालय नंतर सी बी कोरे साखर कारखाने चालू केलेला हे साखर शाळाची व्यवस्था केलेला. तुम्ही सगळा मुलगा आणि मुलगी लोक लोक सगळं हे वापर करून, अभ्यास करून ते व्यवस्थाची यशस्वी करा म्हणून मी विनंती करतो आहे. नमस्कार.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.